तुम्ही ऑलवेज म्हणता ना की तुमच्या पैशाने तुमच्यासाठी काम केलं पाहिजे, तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला हवंय. तर ह्या गोष्टी लास्ट काही केस स्टडीजमधून कशा पद्धतीने बाहेर आता तुमच्याकडे आलेल्या आहेत?
प्रॅक्टिस आम्ही स्टार्ट करून almost more than fourteen plus years झाले. चौदा वर्ष आम्ही फक्त planning आणि wealth कोचिंगच करतोय. स्पेसिफिकली wealth कोचिंग गेल्या पाच वर्षापासून, planning गेल्या चौदा प्लस इयरपासून प्लॅन करतोय अ, आणि खूप सिरियस प्रॅक्टिस करतो आम्ही. असं नाही की जनरली खूप ऑर्डनरी असे फायनान्शियल कोचेस आहेत, काही ॲडवाईस करतात आणि काही कुठलाही रँडम इन्व्हेस्टमेंट सजेस्ट करतात. ती प्रॅक्टिस आमची नाही. आम्ही खूप अ, अ, म्हणजे स्ट्रक्चर्ड वाईज प्रॅक्टिस करतो. फ्रेमवर्क आमच्या आहेत, डिसिप्लिन प्रोसेस आहे. चौदा वर्षामध्ये ज्यांनी planning केलेलं आहे ते सर्व लोक आज सेल्फ मेड मिलेनियर बनलेले आहेत. त्यांनी त्यांचं financialfreedom अचीव्ह केलेलं आहे. मग यामध्ये पन्नास हजार इन्कम महिन्याचं असलेली व्यक्ती पण आहे, यामध्ये एक लाख रुपये इन्कम असलेली व्यक्ती आहे, यामध्ये दोन अडीच लाख रुपये ॲव्हरेज इन्कम असलेली व्यक्ती पण फायनान्शियल फ्री आणि मिलेनियर बनलेली आहे. पण याच जर्नी जर्नीमध्ये आमच्याकडे असे हजारो लाखो लोक येऊन गेले ज्यांचं इन्कम लाख रुपये होतं, पाच लाख रुपये, इव्हन दहा, पंधरा, वीस, पंचवीस, एक कोटी महिन्याचं इन्कम असलेली व्यक्ती पण आजही फायनान्शियल ट्रॅपमध्ये. तर मुद्दा हा आहे की चौदा वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी planning या सायंटिफिक वेला प्रोसेसला फॉलो केलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी या प्रोसेसमध्ये रिव्ह्यू केलेलं आहे ना, त्यांच्यासाठी financialfreedom अचीव्ह करणं सोपी गोष्ट झालेली आहे. कॉमन सेन्स याच गोष्टीचा आहे की एक सर्वसामान्य व्यक्ती शिक्षण घेते, जवळपास सतरा ते अठरा वर्ष शिक्षण घेते, त्यानंतर ती डिसाईड करते नोकरी करायचं. नोकरी पण जवळपास पस्तीस ते चाळीस वर्ष ती नोकरी करते. म्हणजे इतका मोठा काळ, म्हणजे पस्तीस ते चाळीस वर्ष तुम्ही एक अशा जॉबमध्ये असता ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं फ्युचर माहीत नाही, प्रॉस्पेक्ट माहीत नाही, तुमच्या रिटायरमेंटपर्यंत तुम्हाला सफिशियंट पैसे पण तुमच्याकडे येणार आहेत की नाही येणार आहेत. रादर दॅन येणारच नाही आहेत, कारण तुम्हाला रिटायरमेंटला पाच कोटीची गरज आहे आणि तुमचं ई पी एफ पण चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये एक ते सव्वा कोटी जमा होतो. रेस्ट चार कोटीचा तुमच्याकडे गॅप आहे, त्याच्यासाठी तुम्ही काही प्रोव्हिजन नाही केलेलं आहे. फार फार तर अजून एक घर घेतलेलं आहे, त्या घराचा काही रेंट येईल, पण तो पण रेंट कमी होईल कारण त्याचं मेंटेनन्स वाढलेलं असेल, कारण ती प्रॉपर्टी रिटायरमेंटपर्यंत वीस पंचवीस वर्ष जुनी झालेली असेल. मग ती रिडेव्हलपमेंटला जाईल. रिडेव्हलपमेंटला गेली तर अगेन मग त्याच्यामध्ये लिटिगेशन्स येतील किंवा तुम्हाला अजून पैसे देण्याची गरज होते. बऱ्याच गोष्टी आहेत. पण या जर्नीमध्ये आम्ही बघितलेलं आहे की financial planning process holistic approach आहे. आम्ही स्टार्ट केलं त्यावेळेस बऱ्याच लोकांनी जी planning फॉलो केली ते फार डिसिप्लिन आढळले, कारण त्यांच्याकडे डिस्ट्रॅक्शन नव्हते. पण गेल्या स्पेसिफिकली लॉकडाऊन नंतर लोकांकडे फार सारे डिस्ट्रॅक्शन झालेले आहेत. त्यामुळे या प्रोसेसमध्ये काही जण येतात. आजही मॅक्झिमम लोक गेल्या चार वर्षामध्ये या मताचे झाले आहेत की आमचा पोर्टफोलिओ तीस चाळीस टक्क्यांनी ग्रो होतोय, आम्हाला फायनान्शियल planning ची गरज नाही आहे. या सर्व लोकांना मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो की ज्यावेळेस मार्केट करेक्शन होईल, planning रिपोर्ट नसल्या कारणाने खूप मोठं नुकसान होणार आहे.